नमस्कार मित्रांनो, एम टी टायटन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेबद्दलची जी काय शासनानं अर्थसंकल्पात घोषणा केली होती त्या घोषणेबद्दल ही योजना नेमकं कशा स्वरूपात राबवायची याबद्दलची जे काय शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका ज्यांना शासकीय योजनेची इन्फॉर्मेशन असणे आवश्यक आहे. तर चला बघूया शासन निर्णयामार्फत नेमकं कशा स्वरूपात ही योजना राबवली जाणार आहे. या ठिकाणी जो का शासन निर्णय आलेला आहे तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनानं शासन निर्णय निर्गमित केला, ज्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. आता हे मोफत बद्दल ह्या योजनेबद्दल आपण याआधी व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण चर्चा केली होती की जी काय योजना राबवण्यात येणार आहे ती डायरेक्ट तुम्हाला गॅस सिलेंडर फ्री नाही मिळणार, तर त्या गॅस सिलेंडरचं जी काय अनुदान असेल, जी काय सबसिडी येणार आहे ती आपल्या बँक खात्यात जमा केली जाणार. त्याच पद्धतीत आजचा जी आर सुद्धा आलेला आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो यासाठी पात्रता कोण कोण असणार की सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस सिलेंडर हे गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावाने असणं आवश्यक आहे, पहिली गोष्ट. दुसरी, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्यांनी लाभ घेतला, ज्या महिलांनी लाभ घेतला त्या सगळ्या महिला या ठिकाणी ते कुटुंब या ठिकाणी पात्र असणार आहेत. मुख्य त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला प्रधानमंत्री गॅस जोडणी अंतर्गत जर उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभ नसेल मिळाला तर आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस महाराष्ट्र राज्यातील जी काही योजना आता चालू आहे त्या योजनेअंतर्गत जर पात्र असाल तर त्या कुटुंबाचे पात्र लाभार्थीला सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. एका कुटुंबात रेशन कार्डानुसार, आता हे कुटुंब व्याख्या वेगळी, आपण पाठीमागे पाहिली होती ती कुटुंब व्याख्या वेगळी. आता ही कुटुंब व्याख्या काय, एका रेशन कार्डात जर एक रेशन कार्ड आहे तुमचं, जर तुमचे त्यात तीन लेडीज असतील, दोन असतील, जर तुमचे तीन कनेक्शन असतील तर लाभ फक्त एक जणालाच मिळणार आहे, हे लक्षात असू द्या. या ठिकाणी तसं क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे. सदर योजनेचा केवळ लाभ जे काय रेग्युलर आपले गॅस सिलेंडर आहेत जे आपण घरगुती वापरतो चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाचे, त्याच गॅससाठी ही सबसिडी दिली जाणार आहे. त्यानंतर काय, आता मी याआधी सुद्धा आपण चर्चा केली की जे गॅस सिलेंडर आहे ते डायरेक्ट तुम्हाला फ्री मिळणार नाहीये, तुम्हाला ते खरेदी करायचं, खरेदी केल्यानंतर त्याची जी काय किंमत आहे ती आपल्याला सबसिडीच्या मार्फत आपल्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. या ठिकाणी सरासरी बाजारभाव साडेआठशे, त्यात केंद्र शासन तीनशे रुपये सबसिडी देत आहे, म्हणजे राज्य शासन प्रत्येक गॅस सिलेंडरला आपल्याला किती सबसिडी देणार आहे, पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करेल. कोण? राज्य शासन कंपनीला देणार. जे काय आपलं गॅस कनेक्शन कंपनी असेल त्या कंपनीकडे रक्कम अदा करणार आणि ती कंपनी ती रक्कम आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. आता ही सब या ठिकाणी हे बघा, एका महिन्यापेक्षा जर सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही.
फक्त एका महिन्यात एकदा सबसिडी देण्यात येईल, हे लक्षात असू द्या. आता जिल्हा वाईज किमती वेगळ्या असतील, हे शासनाचे विषय, त्यात आपल्याला काय एवढं काही विशेष महत्वाचं नाहीये. हा, आता हे झालं वरचं. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यासाठी अनुसरणाची कार्यपद्धती. आता राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यामार्फत करण्यात येते. आता जे ही सिलेंडर वाटप कोण करणार आहे की जे का तेल कंपन्या आहेत, जे काय आपले एच पी गॅस असेल, भारत गॅस असेल, ज्या काय आपल्या कंपन्या असतील त्या या ठिकाणी आपल्याला सिलेंडर देतील. आता त्या सिलेंडरची आपण रक्कम देणार आहे कंपनीला, ज्यावेळेस आपण सिलेंडर खरी खरेदी करणार आहे त्यावेळेस कंपनीकडे ती रक्कम देणार आहे, परंतु कंपनी त्या रकमेची जी काय लिस्ट आहे ती लिस्ट शासनाकडे देणार, शासन त्या रकमेची अमाऊंट जी काय रक्कम असेल ती रक्कम कंपनीला देणार आणि कंपनी त्यानंतर जे आपलं वर सांगितल्याप्रमाणे वरच्या अमाऊंट प्रमाणे प्रत्येक लाभार्थ्याला मला वाटतं पाचशे तीस रुपये काहीतरी या ठिकाणी दाखवलं होतं, पाचशे तीस रुपये प्रति लाभार्थी या प्रमाणात आपल्या बँक खात्यावर अनुदान जमा केलं जाणार आहे. आता याच्या समित्या कोण कसं काय याच्यात आपल्याला नाही, यात काही महत्वाचे मुद्दे आहेत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डानुसार कुटुंब निश्चित करणे, त्यानंतर योजनेच्या लाभार्थ्यांची दुरुक्ती होणार नाही याबाबतची दक्षता घेणे, हे कुणाचं ह्या समित्याचे काम आहे. या समितीमार्फत आता जे काय प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत येणाऱ्या महिला जे काय राशन जे काय कनेक्शन असतील त्यांना कसल्या प्रकारची अडचण नाही, परंतु ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र आहेत परंतु त्यांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेला नाही त्या महिलांसाठी ही समिती स्पेसिफिक कार्य करणार आहे. आता या ठिकाणी डीबीटीच्या मार्फत देण्यात, आता डीबीटी हे तर रेग्युलर झालं, कारण प्रत्येक कोणत्याही शासनाच्या योजनेचं शासन योजनेचं जे काही रक्कम जमा होते ती आता डीबीटी मार्फतच होते. या शासन निर्णयाप्रमाणे दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ देण्यात येईल. आता जर तुम्ही एक जुलै नंतर जर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेत असाल किंवा कनेक्शन नवीन घेत असाल तर तुम्ही या तीन सिलेंडरसाठी पात्र नाही आहेत. त्यानंतर आणखी एक मुद्दा, दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका सदर योजनेस पात्र ठरवणार. आता ही योजना आली म्हणून तुम्ही डायरेक्ट रेशन कार्डामध्ये विभक्त दाखवताल तर तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी पात्र नाहीत. हे दोन मुद्दे शासनानं खूप विचार करून टाकलेले आहेत. आता तात्काळ लगेच चालू झालं असतं की काय विभक्त राशन कार्ड करणे आणि लाभ घेणे, कारण प्रत्येक कुटुंबाची कुटुंबाची व्याख्या आहे, त्या कुटुंबाच्या व्याख्येनुसार जर बघितलं तर आपल्याला या ठिकाणी हे होत नाही. आता यामध्ये बाकी काय शासनाचा खर्च याची जी लिंक आहे व्हिडिओची हे पीडीएफची ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणून आपण डाउनलोड करू शकता. तर चला, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा कुटुंबापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना या योजनेची कल्पना नाही किंवा कोण पात्र आहे किंवा कोण नाही याची कल्पना नाही. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.